दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्याचा पालकासह सत्कार संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. पालकमंत्री संजय राठोड यांनी तालुक्यातील दहावी बारावी पंच्याहत्तर टक्केच्या वर गुणप्राप्त पाचशे विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाचे थाप देत त्यांचा पालकासह सत्कार करून प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. मृद व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री व दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या संकल्पनेतून मागील सोळा वर्षापासून सुरू असलेला वर्ग दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्याचा कौतुक सोहळा शिवसेना, युवासेना, विद्यार्थी सेना, युवती सेना व महिला आघाडी यांच्या पुढाकारात P N Swami D F O Pusad, ठाणेदार वैजनाथ मुंडे, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख पराग पिंगळे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली मासाड, सुधीर देशमुख, राजकुमार वानखडे, उत्तम ठवकर, डॉक्टर संदीप दुधे, मिलिंद मानकर, विनोद जाधव, बाबूसिंग जाधव, प्राध्यापक प्रेम राठोड, डॉक्टर मनोज तेवरे, संजीव चोपडे, दिवाकर राठोड, अरुण राठोड, संजीवनी शेरे, वर्षा निकोट, दुर्गा दुधे, माधुरी महल्ले, प्रवीणा अस्वार, शीतल औदगीर आदीसह विद्यार्थी व पालक तथा शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या विभागाचे आमदार, मंत्री, मृद व जलसंधारण तथा पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते येथील जुना दारव्हा रोडवरील अंश मंगल कार्यालय येथे शुक्रवार दिनांक वीस जून रोजी घेण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक व त्यांच्या आई वडिलांच्या सत्कार सोहळा कार्यक्रमाने दिग्रसकरांचे लक्ष वेधून घेतले. संचलन पत्रकार सुरेंद्र मिश्रा, प्रस्ताविक भाजपा शहर अध्यक्ष अभय इंगळे, तर आमदार आभार रामदास पद्मावार यांनी मानले. दीप प्रज्वलन व सरस्वती पूजनानंतर दहावी बारावी मधील विशेष गुण व प्राप्त विद्यार्थ्यांसह पालकांना फेटे बांधून वाजत वाजत गाजत कार्यक्रम स्थळी पाचारण होतात. इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, गायक श्रीकांत टकले यांनी सादर केलेल्या या गीताने सुरुवात झालेल्या या कौतुक सोहळ्यात दहावी व बारावी मध्ये पंच्याहत्तर टक्केच्या वर गुणप्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, फाईल व इतर भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन तर शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन पालकांचा सत्कार करण्यात आला. संजय राठोड यांनी तब्बल पाच तास एक एक करीत सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत त्यांचा उत्साह वाढवला. धन्यवाद.
कौतुक आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.